महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती आज सर्वत्र साजरी होते. श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीने नागपूरमधील महाल परिसरात शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवजयंतीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून शिवभक्त मोठ्या उत्साहानं त्यात सहभागी झालेत आणि यावेळी महाराजांच्या प्रतिमेचं दुग्धाभिषेक करत पूजन करण्यात आलं आणि यावेळी शिवगर्जना या ढोल ताशा पथकाने वादन करत महाराजांना वंदन केलं.
पूर्ण राज्यभर आज Shivjayanti उत्सव तिथीनुसार साजरा होत आहे. नागपूरमध्ये देखील महाल परिसरामध्ये हा उत्सव साजरा केला जात आहे. जर का तुम्ही बघितलं तर या चौकामध्ये सकाळला साडेपाच वाजता महाराजांचा दुग्धाभिषेक झाला, त्यांची पूजापाठ झाली आणि त्यानंतर मग संपूर्ण शिवभक्तांनी इथे एकच जयघोष केला आणि Shivjayanti उत्सव साजरा केला. नागपूरमधलं महाल परिसर हे जे शिवाजी कल्याणेश्वर दार किंवा हा जो परिसर आहे हा Shivjayanti उत्सवासाठी नेहमी प्रसिद्ध राहिलेला आहे. या समितीचे जे अध्यक्ष आपण त्यांना विचारूया की कशा प्रकारचा सोहळा झाला, कशा प्रकारचा उत्सव साजरा करण्यात आला.
सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वप्रथम सगळ्यांना तिथीनुसार शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज तिथी म्हणजे आज फाल्गुन वद्य तृतीया. महाराजांचा जन्म हा फाल्गुन वद्य तृतीयाला झाला होता. त्याचंच आज अनुसरण करून आज आपण सकाळी चौकामध्ये ढोल ताशाच्या गजरात आपण तिथीनुसार महाराजांची शिवजयंती साजरी केली. तिथीनुसार साजरं करण्याचं हे मुख्य कारण म्हणजे आपले हिंदूचे सगळे सण, गुढीपाडवा असो, दिवाळी असो, दसरा असो किंवा गणपती असो, दुर्गादेवी असो, ह्या सगळ्या आपण तिथीनुसार साजरे करत आलो आणि हे आपण सण सगळे तिथीनुसार साजरे करतो. म्हणून हा आपला एक Shivjayanti ही आपला एक सण आहे, म्हणून हा तिथीनुसार साजरे करण्याची ही खूप लोकांना गरज आहे.
खूप खूप मोठा उत्साह पाहायला मिळतो, ढोल ताशाचा गजर झाला, कशा प्रकारच्या भावना होत्या तेव्हा?
अ, सर्वप्रथम जय शिवराय. कारण की हे आमचं ब बऱ्याच वर्षापासून आम्ही हा Shivjayanti सोहळा साजरा करत असतो की तिथीनुसार करण्यामागचा उद्देश हाच असतो की जसा आपण प्रत्येकाला आपला हिंदू म्हणून जगण्याचा एक अधिकार दिला आहे आपल्या धर्मामध्ये म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये म्हणा, की आपण प्रत्येक सण आपण तिथीनुसार करतो, तर महाराजांची शि हा शिवजन्मोत्सव आपण तिथीनुसार का बरं करायचा नाही? कारण की तो प्रत्येक घरोघरी झाला पाहिजे आणि प्रत्येक घरात झाला पाहिजे, हेच माझं मागणं आहे.
आणखी काही शिवभक्त त्यांना आपण विचारूया, किती उत्साह राहतो आजच्या दिवशी?
आज सकाळी साडेपाच वाजता पूजन झालं महाराजांचं. नंतर ढोलताशा इथे आपण ढोलताशा बोलवला होता. ढोलताशाचं वादन झाल्यानंतर काही लोकांचे सत्कार आपण घेतलेले आणि सत्कारामध्ये एक सायली बाबुंजे होती, जी मुष्टियोद्धा आहे, ती जिल्हास्तरीय खेळलेली आहे, तिचा सुद्धा सत्कार झाला. आणि बरेचसे काही आपण कफल्स बोलवले होते, त्यांचे सुद्धा सत्कार घेतले आणि लोकांमध्ये फार उत्साह होता. इथे लोक आपण साडेपाच वाजता पूजन ठेवलेलं होतं, परंतु लोक इथे पाच वाजल्यापासून गोळा झालेले होते. आणि त्या प्रतीकजी थेटे यांचं इथे वादन झालं, यांचा याचं ढोल ताशाचं, आणि वादन होऊन लोकांनी खूप आनंद घेतला, उत्साह झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करून सर्व लोक आता आपापल्या घरी गेले.
तर आपण बघू शकतो की नागपूरमध्ये जो शिवजयंती उत्सव झाला तो अत्यंत उत्साहाच्या वातावरणाने झाला. सकाळच्या वेळेला अभिषेक असेल, पूजापाठ असेल, शिवगर्जना असेल, हे सर्व कार्यक्रम झाले आणि आज दिवसभर नागपूरमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये शिवजयंतीचे कार्यक्रम होणार आहे. तुषार कोडे, news eighteen Lokmat, Nagpur.
आणि मनसेच्या आघाडी महिला आघाडीची लाल महालात तिथीनुसार शिवजयंती जी आहे ती पार पडते. लाल महालात पाळणा गाऊन आज शिवजन्म उत्सव जो आहे तो साजरा केला जाणार आहे. आणि याच विषयी बोलण्यासाठी आपण जाणार आहोत थेट पुण्याला. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे आपल्या बरोबर आहेत. पुण्यातला काय नेमका शिवजयंतीचा उत्सव आहे हे त्याच्याकडनं आपण जाणून घेऊयात. वैभव.
विशाल, पुण्यातही अनेक ठिकाणी तिथीनुसार शिवजयंती जी आहे ती साजरी केली जाते. मात्र यंदाच्या वर्षी मनसेनं मोठ्या प्रमाणावर ही शिवजयंती साजरी करायचा निर्णय घेतला आणि त्याचं नियोजन करण्यात आलं. पुण्यातल्या लाल महालातून ऐतिहासिक ऐतिहासिक स्थळावरून मनसेची महिला आघाडी जी आहे ती शिवजयंती साजरा साजरी करणार आहे. इथं पाळणा जो आहे तो पाळणा गायला जाईल आणि मनसेचे मनसेच्या महिला आघाडीच्या नेत्या ज्या आहेत त्या पाळणा गाऊन शिवजयंती इथं साजरी करतील. दहा वाजता हा कार्यक्रम सुरू होणं खरं तर अपेक्षित होतं, मात्र अजून कार्यकर्ते जे आहेत ते इथं पोहोचत आहेत. त्यानंतर मोठ्या जल्लोषात ही शिवजयंती जी आहे ती साजरी केली जाईल. शहरभर अनेक ठिकाणी जिथं पूर्वीपासून तिथीनुसार शिवजयंती साजरी केली जाते तिथेही अशाच पद्धतीनं तिथीनुसार शिवजयंती जी आहे ती साजरी केली जाणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती शिवसेनेवरती या शिवजयंतीवरून तिथीच्या शिवजयंतीवरून शिवसेनेबाबत राजकारण होताना पाहायला मिळत होतं आणि याचा फायदा जो आहे तो मनसेने घ्यायचा ठरवलेला दिसतोय. त्याच्यामुळे तिथीनुसार शिवजयंती जी आहे ती मनसेकडून मोठ्या प्रमाणावरती साजरी केली जाते. एकूण सगळी राजकीय परिस्थिती जर बघितली तर याचा मनसेला किती फायदा होईल हा एक आणखी वेगळा भाग आहे. महिला आघाडीच्या अध्यक्ष आहेत वनिता वागसकर, त्यांना विचारूया आपण काय तुम्ही तिथीनुसार नेमकं नियोजन काय, किती वाजता आता सुरू कराल आणि मोठ्या प्रमाणावरती पहिल्यांदाच मनसे अशा पद्धतीनं तिथीनुसार शिवजयंती साजरी करते.
नुकताच आमचा महाराष्ट्र निर्माण सेनेचा वर्धापन दिन झाला. राजसाहेबांनी शिवजयंती महाराष्ट्रभर जोरदार साजरी करायची असे आदेश दिले. आम्ही आमच्या भागामध्ये जोरदार शिवजयंती साजरी करतच होतो, पण यायला महिलांनी विशेष करून ती जोरदार साजरी करावी म्हणून महाराष्ट्रभर नियोजन करण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये सुद्धा शिवतीर्थावर सगळे राजसाहेबांच्या उपस्थितीत जयंती साजरी होणार आहे. आज अमित साहेब ठाकरे सुद्धा शिवनेरीवर आहेत, तिकडे पण जोरदार सेलिब्रेशन आहे. आज पुणे शहरामध्ये महाराष्ट्र निर्माण सेना महिला आघाडीच्या वतीनं ही एक सण म्हणून, म्हणजे साहेबांनी सांगितलं आम्ही एक आपण एखादा सण जेव्हा साजरा करतो तेव्हा तो तिथीनं करतो.
म्हणून या तिथीनं येणारी ही जी जयंती आहे ही आज आम्ही जोरदार महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं साजरी करणार आहोत. आज इथे महाराजांचे पाळणे गायले जाणार आहेत. नंतर महिला शाहीर आहेत विनीत विनीता जोशी, त्या इथे पोवाडे साजरे करणार आहेत. रायरेश्वरची प्रतिज्ञा केली घेणार आहे आणि महाराजांची आरती, असा आम्ही भव्य दिव्य कार्यक्रम इथे साजरा करतोय.
बरं, ठीक आहे. एकूण असं दिसतं की यापूर्वी मनसे फार शिवजयंतीबाबत तिथीनुसारच्या शिवजयंतीबाबत फार आग्रही नव्हती. यंदा शिवसेनेने राज्य सरकारच्या तारखेनुसार एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती साजरी करा असं सांगितलेलं होतं. त्याचं पॉलिटिकल मायलेज घ्यायचा मनसेचा प्रयत्न आहे का?
नाही, मला असं वाटतं शिवजयंती महाराष्ट्र निर्माण सेना जोरदार पद्धतीने साजरी करतच होती, पण राजसाहेबांनी जे सांगितलं की शिवजयंती महाराष्ट्राचा एक सण आहे, उत्सव आहे आणि सण हे आपण तिथीनं म्हणजे गुढीपाडवा असेल तारीख बदलते कारण आपण ते तिथीनं साजरे करतो. तसे आज आहे फाल्गुन तृतीया चतुर्थी दोन्ही आहे, या तिथीने येणारी आहे म्हणून आपण ही जोरदार या तिथीच्या प्रमाणे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना दरवर्षी तिथीनच ही जयंती साजरी करते.
मनसे दरवर्षी तिथीनुसारच शिवजयंती साजरी करते. यंदाच्याही वर्षी एक सण म्हणून शिवजयंती साजरी करा असं राज ठाकरेंनी सांगितल्यानंतर मनसेने शहरभर वेगळे वेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. महिला आघाडी जी आहे मनसेची तिनं लाल महालात, जे ऐतिहासिक स्थळ आहे शिवाजी महाराजांचा इथं वास्तव्य राहिलेलं आहे, त्या लाल महालामध्ये पाळणा गाऊन ही शिवजयंती जी आहे ती मनसेच्या वतीनं साजरी केली जाईल. विशाल.
धन्यवाद वैभव या सगळ्या माहितीबद्दल. तर ठिकठिकाणी आपण बघतोय तिथीनुसार मनसेच्या वतीने शिवजयंतीचा उत्सव जो आहे तो साजरा केला जातोय.